जाताना एकच सांगायचं, जात धर्म पंथ या सगळ्यांच्या पलीकडे जाऊन अवघा रंग एक व्हावा अशी अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करायची. आपापसातले भेद मतभेद बाजूला ठेवूयात, मनामनातले जे भेद आहेत ते थोडेसे बाजूला ठेवूयात. कुठंतरी रुतत असेल, कुठेतरी खटकलेलं असेल ते थोडंसं बाजूला ठेवूया. किती किती कारणांहून आपण आबोला ठेवलेला आहे बरं. तिनं मला असली साडी दिली आणि ते असं झालं आणि मग ते मी नाही करणार. परवा मला एक जण म्हणला की साडीचा बोळा. What is mean by साडीचा बोळा? ती म्हणली एखाद्या बाईनं जर लग्नात न घालायजोगी साडी दिली ती तशीच जपून ठेवायची आणि तिच्याच पोरीच्या लग्नात परत करायची. साडीचा बोळा. किती गोष्टी रुतून ठेवल्यात मनात, सोडून द्या, थोडंसं हलकं होऊयात. कुणीतरी दोन पावलं मागं या, कुणीतरी दोन पावलं पुढं जा. श्वास संपायच्या आत विषय संपून टाका, हेवे दावे सोडून द्या. अवघा रंग एक झाला अभंग कुणी लिहिलाय माहित आहे? शेकडो वर्षापूर्वी चोखोबारायांच्या पत्नीनं हा अभंग लिहिलाय, सोयराबाई महाराजांनी. चोखोबा महाराजांनी भगवंताला जाब विचारला, उंबरठ्यासी कैसे येशू आम्ही जातीहीन, रूप तुझे कैसे पाहू त्यात आम्ही दीन. देवा आम्हाला तुझ्या दारात यायचा अधिकार नाही. पण त्या चोखोबारायांची पत्नी सांगते, मी तू पण गेले वाया पाहता पंढरीच्या राया. देवा तुला पाहिलं मी मी उरलो नाही, तू तू उरला नाही, आपण सगळे एक होऊन गेलो. हे एक आपल्याला होता येईल का? आणि त्यासाठी इकडे तिकडे डोकावण्यापेक्षा कधीतरी स्वतःच्या अंतर्मनात डोकावून पहा. अगदी छोट्या छोट्या गोष्टींचा आनंद घ्यायला शिका. हे आयुष्य परत नाही. ज्यांची ज्यांची परिस्थिती थोडीशी बेताची असेल त्यांच्यासाठी एक दोन मिनिट घेतो. मी इथे राहायचो केडगावला, दोन हजार पंधराला मी पुण्याला राहायला गेलो. ज्या कॉलनीत मी केडगावला राहायचो ना, त्या कॉलनीत सगळ्यांची घरं स्लॅबची होती, फक्त आमचं एकटंच घर पत्र्याचं होतं. बरं, आमचा पत्रा असा होता, नुसती उडी मारली तर पत्र्याला हात लागायचा. मी माझ्या वडिलांना म्हणायचो, सगळ्यांची घरं स्लॅबची. आईला विचारायचो, आई सगळ्यांची घरं स्लॅबची, आपलं एकटंच पत्र्याचं का? ती म्हणायची, तू नशीबवान आहेस, पत्र्याच्या घरात जन्माला आला. म्हणायचो का? ती म्हणायची, बघ घर गरम व्हायला लागलं का तुला कळतं उन्हाळा सुरू झालाय, घर गळायला लागलं का तुला कळतं पावसाळा सुरू झालाय. शेजारच्या स्लॅबच्या घरात उन्हाळा कळत नाही, पावसाळा कळत नाही. खास ऋतूंची ओळख व्हावी म्हणून भूगोल शिकवणाऱ्या तुझ्या बापानं असलं मॉडेल उभं केलंय म्हणायची.
पैसे नव्हते पण आनंद मात्र भरभरून होता. लवंगी फटाकड्याचा पुडा जर आणला ना दिवाळीला, अख्खी लड कधी एकखटी वाजवली नाही. एक एक फटाका सुट्टा करून वाजवण्यातली मजा काय असते ती जवळून अनुभवली. इथं काही वडीलधाऱ्या महिला आहेत, काही माझ्या आईच्या वयाच्या, आजीच्या वयाच्या महिला आहेत, वडिलांच्या वयाची काही माणसं आहेत. या पिढीकडे फार पैसे नव्हते, पण ही माणसं जबाबदाऱ्या स्वीकारायला तरबेज होती. गाडी नसायची. बायको जर कधी म्हणली चला जरा गाडीवर थोडंसं इकडं सुप्याला जाऊन येऊ, गाडी कशाची, मित्राची गाडी घ्यायची, त्याच्यात निम्म रॉकेल निम्म पेट्रोल, चास कामरगाव जवळ गेलं का गाडीतलं पेट्रोल संपणार, मग गाडी वाकडी करायची. हे तंत्रज्ञान फक्त भारतात आहे, जगात कुठं गाडी वाकडी करत असते ना असं मी बघितलेलं. आणि वाकडी करून जर चालू झाली नाही, पुढे वेगळे सायंटिस्ट होते, ते टाकीत फुकणार. यानं जर टाकीला तोंड लावलं तर बायको असं बघायची, कोणत्या मुहूर्तावर याची माझी गाठ पडली. अशात बायकोनं नुसता खांद्यावर हात ठेवू द्या बरं, कित्येकांच्या गाड्या बिना पेट्रोलच्या सुप्याला गेल्या. आता एसी गाड्यांमधून नवरा बायको फिरतात. बायको तिकडच्या खिडकीतनं तिकडं बघते, नवरा इकडच्या खिडकीतनं इकडं बघतोय, ड्रायव्हर मधल्या आरशातनं दोघांकडे बघत असतो, हे बोलत का नाहीत? साधनं वाढत गेले, आनंद कुठे होरपळून गेला ना हे कळलं नाही. छोट्या छोट्या गोष्टींचा आनंद घ्यायला शिका. आयुष्य परत नाही, म्हणून हसत राहा. मी आल्यापासून दोघी तिघी बघतोय, हसल्याच नाही. त्या हसावं वाटलं तरी शेजारी ती हसते का, मग मी कशाला हसू? मला हसायला काय पैसे लागतात का? आता इथे शहरातल्या पोरींना माहीत नसेल, पण ज्यांचं जरा ग्रामीण भागाशी पार्श्वभूमी आहे, माणसालाच हसता येतं. तुम्ही असं शिनकूर करायला गोठ्यात गेलाय आणि एखाद्या म्हशीनं छान स्माईल दिली, असं झालंय कधी? म्हैस म्हणते का प्लीज welcome in गोठा विथ स्माईल? साहेब तुम्ही कधी गाढवाला हसताना बघितलंय? ज्या दिवशी गाढव हसायला सुरू करल त्या दिवशी समजायचं गाढवाचा प्रवास मानवात्वाकडे सुरू झाला. आणि ज्या दिवशी माणूस हसायचं बंद करल त्या दिवशी समजायचं माणसाचा प्रवास. तुमचं तुम्ही ठरवा घ्यायचं. खूप सुंदर आयुष्य आहे, मस्त रहा, हसत रहा. No once more, no retake for any moment. आयुष्याच्या चित्रपटाला रिटेक नाही, आयुष्याच्या गाण्याला वन्स मोर नाही. संपलं संपलं, परत रिवाइंड करता येणार नाही. म्हणून बाकीचे सगळे रंग विसरून जा आणि अवघा रंग एक होऊ द्या.
अवघा रंग एक झाला, रंगी रंगला श्रीरंग. अवघा रंग एक झाला, अवघा रंग एक झाला, अवघा रंग एक झाला. रंगी रंगला श्रीरंग, अवघा रंग एक झाला, अवघा रंग एक झाला. हा मी तू पण गेले वाया, मी तू पण गेले वाया. पाहता पंढरीच्या राया, पाहता पंढरीच्या राया, राया अवघा रंग एक झाला, अवघा रंग एक झाला, अवघा रंग एक झाला. नाही भेदाचे ते काम, आ आ नाही भेदाचे ते काम, पळोनी गेले क्रोध काम, पळोनी गेले क्रोध काम. अवघा रंग एक झाला, अवघा रंग एक झाला. रंगी रंगला श्रीरंग, अवघा रंग एक झाला. अवघा रंग विठ्ठल विठ्ठल विठ्ठल, अवघा रंग विठ्ठल विठ्ठल अवघा रंग विठ्ठल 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 अवघा रंग विठ्ठल अवघा रंग विठ्ठल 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 अवघा रंग विठ्ठल विठ्ठल.
संपला.